ओम नमः शिवाय. वंध्यत्व, पी सी ओ डी, प्रसन्नतेतील अडथळा. शिरीष पटवर्धन, सविनय सादर, वीस मे दोन हजार चोवीस. काही शारीरिक आजार चटकन पटकन ध्यानात लक्षात येतात, त्याची सर्वत्र चर्चा होते आणि साहजिकच प्रसन्नतेत, आनंदात, समाधानात त्यामुळे बाधा येते. वंध्यत्व आणि पी सी ओ डी हे त्यातील महत्त्वाचे महिलांचे कायिक शारीरिक आजार किंवा त्रास. याचीच परिणिती नंतर गर्भाशयाच्या गाठी म्हणजेच फायब्रॉईड, अनियमित पाळी, स्तनामधील गाठी म्हणजेच फायब्रोॲडिनोसिस व शेवटी कॅन्सर, कर्करोगामध्ये होण्याची शक्यता असते किंवा शक्यता वाढते. म्हणून वेळेवर सावध होऊन, दक्ष राहून यावर कायमस्वरूपी इलाजाबाबत विचार केला पाहिजे. दोन हजार सालापर्यंत मी प्रामुख्याने ॲलोपॅथिक पद्धतीने यावर उपचार करीत होतो, कारण उघड आहे, तेच आम्हाला वैद्यकीय महाविद्यालयात शिकवले होते. मात्र दोन हजार सालानंतर जीवनशैलीतील बदल औषधांच्या गोळ्यांच्या परिणामापेक्षा जास्त चांगल्या प्रकारे काम करू शकतात हे ध्यानात आल्यावर, अनुभव आल्यावर त्याचा वापर सुरू करून आज दोन हजार चोवीस साली जवळजवळ पूर्ण या रीतीनेच वंध्यत्व, पी सी ओ डी, गर्भाशयाच्या गाठी, स्तनामधील गाठी म्हणजेच फायब्रोॲडिनोसिस यावर समग्र जीवनशैलीने उपचार करीत आहे. कॅन्सरवर उपचार सुरू असताना देखील समग्र जीवनशैली म्हणजेच दिनचर्येतील बदलांमुळे नक्की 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 फायदा होतो. कुठल्याही आजारामध्ये कायिक शारीरिक त्रास बदल झाल्यामुळेच त्याची प्रथम जाणीव होते. त्याचे मूळ मात्र असते मानसिकतेत, कारण जगातल्या सर्व रोगांवर मूळ औषध आहे समाधान, समाधान, संतोष, संतोष आणि प्रसन्नता, प्रसन्नता. म्हणूनच सर्वात महत्त्वाची गोळी आहे शांत बसणे. हे पाहू उद्याच्या व्हिडिओमध्ये. याबाबतच्या निःशुल्क विनामूल्य मोफत मार्गदर्शनाचा लाभ जरूर घ्या. पूर्णविराम. श्रीराम. ओम नमः शिवाय. जय जय रघुवीर समर्थ.